नमस्कार, मैं हूं पल्लवी। आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं। ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए। आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें।
कामगार आणि रोजगार मंत्रालय लवकरच देशातील कोट्यवधी लोकांना आनंदाची बातमी देणार आहे. समोर आलेल्या माहितीनुसार भविष्य निर्वाह निधी म्हणजेच पीएफ निधी आता UPI आणि एटीएमद्वारे काढण्याची सुविधा कामगार आणि रोजगार मंत्रालय उपलब्ध करून देणार आहे, ज्याचा फायदा देशातील कोट्यवधी लोकांना होणार आहे. याबाबत कामगार आणि रोजगार मंत्रालयाच्या सचिव सुमित डावरा यांनी सांगितले की नवीन सुविधा मे किंवा जून महिन्याच्या अखेरीस सुरू करण्यात येणार आहे. डावरा म्हणाल्या, नवीन प्रणाली अंतर्गत EPFO सदस्य तात्काळ 1 लाखापर्यंत पैसे काढू शकतील आणि ही रक्कम त्यांच्या पसंतीच्या बँक खात्यात हस्तांतरित करू शकतील. याशिवाय सदस्यांना UPIवर त्यांचे PF balance देखील तपासता येईल. या बदलामुळे केवळ आर्थिक सुविधा वाढणार नाही, तर शिक्षण, लग्न आणि वैद्यकीय उपचारांसाठी निधी लवकर काढणे देखील शक्य होणार आहे.